लिंबागणेश येथे मयुरेश्वराची विसर्जन मिरवणूक राजेशाही थाटात संपन्न. एक गाव एक गणपतीची दोनशे पन्नास वर्षाची परंपरा असलेल्या बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील सरकारवाड्यात प्रतिष्ठापित करण्यात आलेल्या मयुरेश्वर गणेशाची आज दिनांक बारा सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी एक वाजता सामुदायिक आरतीनंतर मूर्ती सांगवानी पालखीत ठेवून सरकारवाडा येथून छत्री, अब्दागिरी, ध्वज, दंड अशा राजेशाही थाटात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. सरकारवाड्याच्या बाहेर आल्यानंतर टाळ मृदंगाच्या गजरात भजनी मंडळींनी ठेका धरला, तर ढोल ताशाच्या गजरात लैजिम पथकातील तरुणांनी आपले कसब दाखवले. पालखीसमोर धोत्राच्या पायघड्या अंथरून स्वागत करण्याचा मान परीट समाज बांधवांचा असतो. गावातील मारुती मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर कैकाडवाड्यात सजवलेल्या बैलगाडीत मयुरेश्वराची मूर्ती पंचक्रोशीतील गणेश भक्तांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. बारावाड्यातील लेझिम पथके यांनी सहभाग घेतला होता. सायंकाळी सात वाजता पुन्हा तेथून मयुरेश्वराच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार असून रात्री नऊ वाजता भालचंद्र गणपती मंदिराच्या चंद्रपुष्करणी तीर्थात महाआरतीनंतर विसर्जन होणार आहे. दरम्यान गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर नेकनूर पोलीस ठाण्याच्या वतीने कडेकोट पोलीस बंदोबस्त करण्यात आल्याचे पाहावयास मिळाले.
हा, मी मी ते त्यासाठीच मी म्हणत होतो, आपल्या पोलिसांचा गुलाल लागला.
साहेबांची सांगा ना, आपण सर मागणी मूर्ती जर मानकरी.
हा, ते नाही तर
चला.
गाडी दिसते, मी पुढे येतो सर. बर बर
मी परिवार ठरवू सांगायला निवडणुकीनंतर.
बर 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 हा बर. तो एक एक.